तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज एका वेगळ्या विषयावरती आपण चर्चा करणार आहे. चर्चा नाही करणार आहे, एक माझे काही सजेशन्स असतील, काही विचार असतील ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे या व्हिडिओ व्हिडिओमार्फे. तर विषय असा आहे की आज आपण बसलो आहे कारमध्ये, तर कार बस आहे बसून आपण एक व्हिडिओ तयार करतो. याचं कारण वेगळं आहे, कारण हा विषय कारच्या रिलेटेड आहे. जे लोक ट्रॅव्हल करतात, आपण ट्रॅव्हल कुठल्याही मोडने करतो, आपण कारने ट्रॅव्हल करतो, बाईकने ट्रॅव्हल करतो, बसने ट्रॅव्हल करतो, ट्रेनने ट्रॅव्हल करतो. पण हे सगळे ट्रॅव्हल करत असताना आपल्यासोबत काहीही इन्सिडंट होऊ शकतात हे तुम्हाला माहिती आहे. आणि अशाच प्रकारचा एक इन्सिडंट एक रिसेंटली झालेला एक मागच्या दोन चार दिवसाखाली, आणि तो आहे solapur omerga रोडवरचा इन्सिडंट. त्या त्या ठिकाणी काय झालं होतं की solapur omerga रोडवरती एक ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट नाही झाला, एक हल्ला झाला गाडीवरती. आणि जे ज्यांच्या गाडीवरती हल्ला झाला आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की <clears throat> आमच्या गाडीवरती जाणून बुडून कोणीतरी हल्ला केलेला आहे, जे दरोडेखोर होते. तर दरोडेखोरांनी दिवसाढवळा हल्ला केला असं त्यांचं म्हणणं आहे. तर याच्या बाबतीत काही पॉईंट्स होते तुम्हाला जे शेअर करणं गरजेचं आहे की बरेच पॉईंट आहेत तसे. तर एक दरोडेखोरांनी काय केलं, ज्यावेळेस ते भर दिवसा हा दरोडा दरोडा टाकण्याचा प्रयत्न झाला त्यांच्या गाडीवरती, जे काय असेल ते. आणि तो असा झाला की गाडी चालू होती आणि गाडी रस्त्यावरती असताना रस्त्यावरती एक अचानक समोर माणूस आला आणि गाडी ॲडव्हान्स लेवलची गाडी होती, kiaseltos वगैरे, तर त्याला ॲडास होतं. ॲडास सिस्टम असल्यामुळे गाडी जागेवर थांबली आणि तो माणूस म्हणजे जो कोण ड्रायव्हर होता तो त्याला पास करून जाऊ शकला नाही, कारण ॲडास असल्यामुळे गाडी ॲटोमॅटिकली थांबली सेन्सरमुळे. तर या केसमध्ये काय झालं की या केसवरती तो माणूस बोनेटवरती चढला, त्यांनी रॉडवरती त्यांच्या काच वगैरे फोडण्याचा प्रयत्न केला आणि त्याचे बाकीचे साथीदार इकडं तिकडं लपून बसले होते, त्यांना पण बोलवलं आणि सगळ्यांनी मिळून गाडीवरती हल्ला केला. आणि या बाबतीमध्ये फॅमिली होती गाडी, त्यातल्या लोकांना काही सुचलं नाही काय झालं आपल्या आपल्यासोबत अचानक, म्हणून त्यांनी थोडंफार त्यांना हे करण्याचा, गाडीत बसून सिक्युअर करण्याचा प्रयत्न केला, पण ते काही शक्यतो गाडी लॉक असल्यामुळे त्यांना आतमध्ये एंटर करता आलं नाही. तर हे सर्व प्रयत्न चालू असताना पाठीमागचा काच फुटला गेला गाडीचा, गाडीचा पाठीमागचा काच फुटला गेला आणि पाठीमागून ते लोक प्रयत्न करायला लागले की आतमध्ये घुसण्याचा. मग तेवढ्यात ड्रायव्हरला थोडंसं सुचलं की आता आपण पळून जाऊ शकतो, बोनेटवरचा माणूस खाली उतरला, तर ड्रायव्हरनी पटकन गाडी काढून निसटले. तर हा इन्सिडंट भर दिवसा झालेला आहे. तर solapurमधले एक व्यक्ती आहे, काहीतरी हुल्ले वगैरे काहीतरी नाव आहे त्यांचं, तर त्यांनी हा एक किस्सा रिसेंटली शेअर केला आहे आणि तो बराच व्हायरल झालेला आहे. तर याच्या बाबतीत सांगायची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्ही ज्यावेळेस कारने प्रवास करत असाल किंवा बाईकने प्रवास करत असाल, जे काय असेल, शक्यतो जे कारवाले असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ चांगला महत्त्वाचा आहे आणि एक तुम्हाला लेसन शिकण्यासारखा आहे. तर तुम्ही स्वतःला वाचवायसाठी तुम्ही गाडी चांगली वापरताय, तुम्ही महागाची गाडी घेतली, तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं एक काम करायचं, तुम्ही गाडीमध्ये एक डॅश कॅम लावायचा. डॅश कॅम काय असतो, जसा मी आत्ता या कॅमेरावरती शूट करतोय असाच एक सेम कॅमेरा असतो जो इथं आपल्या कारच्या इथं स्क्रीनवरती लागला जातो, विंडस्क्रीनवरती, आणि तो पुढचं रेकॉर्डिंग करतो ज्यावेळेस तुमची गाडी चालू असते. आणि पाठीमागच्या साईडला पण कॅमेरा मिळतो, तो पण एक ड्युएल चॅनल कॅमेरा असा मिळतो त्याला म्हणतात. तर असे ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती कॅमेरे उपलब्ध आहेत, ते कॅमेरे तुम्ही घ्या आणि तुमच्या गाडीमध्ये इन्स्टॉल करा पुढे आणि पाठीमागे. आणि ते तुमचं रोडचं ज्यावेळेस तुमची गाडी रस्त्यावरती चालू आहे त्यावेळेस ते शूटिंग करतील आणि हे शूटिंग पुढं आणि पाठीमागं दोन्ही साईडला चालू असेल. आणि ज्यावेळेस तुमच्या गाडीसोबत असा काही इन्सिडेंट झाला किंवा कुठला ॲक्सिडेंट झाला, तुमचा नाही झाला दुसऱ्याचा झाला, तर तुमच्याकडे एक फुटेज राहतं, तुमच्याकडे एक व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये एक क्लिप राहते जे तुम्ही इतरांना दाखवू शकता किंवा शेअर करू शकता की माझ्यासोबत काय झालं किंवा दुसऱ्यांसोबत काय झालं, कोणाची चुकी होती. या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याकडे एक सिक्युअर प्रूफ चांगला तयार होतो. तर हा एक खूप चांगला पॉईंट आहे, तुम्ही नोट करा. आणि आपल्या ज्यावेळेस तुम्ही गाडी घेता त्यावेळेस आजच्या डेटमध्ये कुठलीच गाडी स्वस्त नाही आहे. ज्यावेळेस मी बघतो गाडी किमान दहा ते बारा लाख रुपयाच्या खाली चांगली गाडी तर येत नाही आहे. अल्टो वगैरे सोडला, वॅगनार वगैरे सोडला तर गाड्या सगळ्या सगळ्या गाड्या आता हाय एंड झाल्यात आणि सगळे लोक आता मिडल क्लास कोणी राहिलेलं नाही आहे, सगळ्यांना लक्झरी गाड्या पाहिजेत. आता लोकांकडे पैसा मजबूत झालेला आहे, पण लोकांना या गोष्टीवरती खर्च करायला नको वाटतो की तुम्ही पंधरा लाखाची वीस लाखाची गाडी घेता, तीस लाखाची गाडी घेता, तुम्हाला एक पाच दहा हजार रुपयाचा डॅश कॅम लावू वाटत नाही. पण हे तुम्ही अवॉइड करा आणि हा खर्च करा, एक डॅश कॅम लावून घ्या. आणि असे बरेच काही सल्ले आम्ही गाडी संदर्भात किंवा ट्रॅव्हल संदर्भात देत असतो, ते ऐका. नसेल तुम्हाला ऐकायचं, तुम्हाला त्या गोष्टीचं कधी ना कधीतरी अनुभव येईल की आपण ही गोष्ट लावली असती तर आपल्याला याचा फायदा झाला असता. तर ऊन पडलं आहे बरंच आणि मी गाडीमध्ये बसून शूट करतो आहे, गाडी बंद आहे आणि कारण मला गाडी चालवता येत नाही, मी जास्त काही करत नाही, पण एक हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता म्हणून मी या गाडीमध्ये बसून शूट केला. आता जास्त गरम होतं आहे, मी आता हा व्हिडिओ इथंच एंड करतो आणि नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट टॉपिकवरती तुम्हाला घेऊन येतो. नेक्स्ट टॉपिकवरती आपण चर्चा करू, नेक्स्ट टॉपिक लवकरच काय असेल ते शेअर करूया. हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा ज्यांनी तुम्ही नवीन गाडी घेतली असेल. आणि आणखीन एक पॉईंट आहे की जेवढ्या फ्युचरिस्टिक गाडी तुम्ही घेचाल तेवढा तुम्हाला लाईफमध्ये इझिएस्ट वेनी तुम्ही गाड्या चालवू शकाल किंवा त्याचं अनुभव घेऊ शकाल. पण त्याचे डिसॲडव्हान्टेजही असतात, हे तुम्हाला या इन्सिडेंटवरून कळालं असेल. कारण त्या गाडीला ॲडास होता म्हणून ती गाडी ॲटोमॅटिकली थांबली. जर तुमच्याकडे नॉर्मल गाडी असती तर ती गाडी थांबली नसती, ती त्या माणसाला हिट करून निघून गेली असती.
तर असे जेवढे फायदे आहेत तेवढेच तोटेही आहेत. तर फ्युचरिस्टिक गाडी घ्यायचं असेल तर थोडासा विचार करा, या बाबतीत बरेच काही टिप्स मी तुम्हाला देईल. आणि आपलं आणखीन एक चॅनल आहे मोटोगीक इंडिया म्हणून, त्याच्यावरती गाडीचे काही व्हिडिओज असतात, गाडीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज असतात, ते तुम्ही बघू शकता. त्याच्यावरती पण आपण थोडीफार काही काही माहिती सांगतो किंवा शेअर केलेली असते. तर हा व्हिडिओ इथंच एंड करतोय आणि हा व्हिडिओ नक्कीच जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा, आपल्या मित्रांसोबत, फॅमिलीसोबत शेअर करा आणि आपल्या लाईक आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, thank you.